Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव विधानसभा क्षेत्रातील वडकी, राळेगाव, कळंब, बाभुळगाव येथे एकोणतीस ऑगस्टला भव्य एकात्मता रॅलीचे आयोजन राळेगाव तालुक्यातील भूमिपुत्राचा एल्गार माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक मेश्राम मित्र परिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. विकासाच्या प्रतीक्षेत असणारा राळेगाव विधानसभा मतदारसंघ येथील शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी, बेरोजगार युवक युवती यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी एक मजबूत संघटन निर्माण करण्याच्या उदात्त हेतूने माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक मारुती मेश्राम यांनी मित्र परिवाराच्या वतीने वडकी ते बाभुळगाव भव्य एकात्मता रॅलीचे आयोजन एकोणतीस ऑगस्ट गुरुवार रोजी करण्यात आले होते. राळेगाव, कळंब, बाभुळगाव या तालुक्यातून ही भव्य रॅली काढण्यात आली. बाभुळगाव येथे रॅलीचे सभेत रूपांतर करण्यात आले. सभेला संबोधित करताना राळेगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टिकोन ठेवून मी शिस्तीच्या सेवेतून सर्वसामान्यांच्या सेवेत तुमची सेवा करण्यासाठी आलो आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी विकासाच्या बाबतीत कोणतेही ठोस काम मतदारसंघात केले नाही. कृषी, शिक्षण, आरोग्य, वीज वितरण, प्रशासनावर अंकुश या सर्व आघाड्यांवर जनप्रतिनिधींची उदासीन भूमिका राहिली. कोणताही मोठा प्रकल्प आणला गेलेला नाही. कापसावर प्रक्रिया उद्योगही नाही. बेरोजगारांच्या हाताला काम नाही. शेतकरी आत्महत्या बाबतीत कुणीही गंभीर नाही. निवडून आले की त्यांना आपल्या विकासाच्या पलीकडे जनतेचे भले व्हावे हा विचारही त्यांच्या मनात आला नाही. याची जाणीव करून देण्याकरिता तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी वडकी ते बाभुळगावपर्यंत भव्य एकात्मता रॅलीचे समारोप सभेत बोलताना ते सांगत होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
दुसरी गोष्ट, आता क्रीडा दिवस सुद्धा आहे. याचे औचित्य साधून आपण आज एकात्मता रॅलीचं आयोजन केलं. अर्थात आपल्याला उशीर झालेला आहे, मला माहीत आहे, कारण आम्ही इथे दोन वाजता येणं अपेक्षित होतं, पण आता जवळपास पाच वाजलेले आहेत. मित्रांनो, या संबंधाने मला आपल्याला सांगायचं आहे, मी अशोक मारुती मेश्राम, राहणार किनी जवळदे, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. मी पोलीस खात्यामध्ये पस्तीस वर्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून नोकरी केली आणि सेवानिवृत्त होऊन आपल्या सेवेमध्ये आता दाखल झालो आहे. मित्रांनो, विकासाच्या अपेक्षेमध्ये असलेला राळेगाव विधानसभा मतदारसंघ, यामध्ये शेतकरी वर्ग, कष्टकरी, माता भगिनी, बेरोजगार युवक युवती अशा सर्वांच्या ज्वलंत समस्यांना वाचा फोडण्यासाठी, त्याचप्रमाणे त्या प्रश्नांना वाचा फोडून त्या प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी एक मजबूत संघटन निर्माण व्हावं म्हणून उदात्त हेतूने आपण ही एकात्मता रॅली आज रोजी आयोजित केली. मित्र, राळेगाव विधानसभा.